Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Imitation ज्वेलरीमध्ये पारंपरिक आणि फॅन्सी असे सर्वच प्रकार पाहायला मिळतात आणि आता तर पारंपरिक ज्वेलरीची खूपच क्रेज सुरू आहे. कपडे, मेकअप, हेअरस्टाईलप्रमाणे ज्वेलरी ही स्त्रियांचे सौंदर्यात भर घालण्याचे काम करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मोहनमाळ ज्वेलरीचे नवीन आणि फॅन्सी डिझायनर पॅटर्न पाहूया. सोन्याच्या गोल मण्यांचा गळ्यातील एक सुंदर अलंकार म्हणजे मोहनमाळ. सहसा ही माळ दोन पदरी, तीन पदरीमध्ये बनते, पण आता एक पदर, चार पदर, पाच सहा पदरमध्येही पाहायला मिळते. या मोहनमाळेमध्ये सध्या न्यू मॉडिफाईड फॅन्सी डिझाईन्स आल्या आहेत. मोहनमाळेतील मण्यांवर सुंदर नक्षीकाम केलेले असते. नावाप्रमाणेच मनमोहून टाकणारा असा हा अतिशय श्रीमंत दिसणारा पारंपरिक अलंकार आहे. जर तुम्हाला गळ्यालगत मोहनमाळ हवी असेल तर अशा लेटेस्ट डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता.
सध्या या मोहनमाळेला फॅन्सी पेंडेंटही लावलेले असते.
पेंडेंट लावलेली अशी मोहनमाळ मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. फॅन्सी स्टोन स्टडेड पेंडेंट, तन्मणी पेंडेंट असे मोहनमाळेचे डिझाईन्स खूपच रिच आणि क्लासी दिसतात. फ्लोरल डिझायनर पेंडेंटचे असे तन्मणी देखील खूप स्मार्ट वाटतात. ड्रेसवर, साडीवर शोभून दिसणारा असा हा आकर्षक दागिना आहे. जर तुम्हाला यामध्ये नेहमीपेक्षा वेगळी लेटेस्ट डिझाईन हवी असेल तर तुम्ही अशा latest fancy ruby stone studded, fancy multi colour beads वर्कचे, sugar beads वर्कचे, crystal beads वर्कचे असे क्लासिक फ्युजन असलेले मोहनमाळ खरेदी करू शकता. यामध्ये भरपूर डिझाईन्स, व्हेरिएशन आणि पॅटर्न पाहायला मिळतात. अशा क्लासिक फ्युजनचे मोहनमाळा खूपच एलिगेंट आणि ग्रेसफुल दिसतात. Peacock multicolour stone designer पेंडेंटची अशी मोहनमाळ ही युनिक आणि क्लासिक वाटते. आर्टिफिशियलमध्ये अशी एखादी फॅन्सी मोहनमाळ तुम्ही नक्की खरेदी करू शकता. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही फक्त अशी एखादी हेवी मोहनमाळ घालू शकता. खूपच मॉडर्न आणि स्टायलिश लुक मिळतो. या मोहनमाळेप्रमाणे सध्या मोहनमाळ मंगळसूत्र घालण्याची fashion खूपच ट्रेंडमध्ये आहे. जर तुम्हाला ट्रॅडिशनल टचचे फॅन्सी मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर तुम्ही अशी मोहनमाळ मंगळसूत्र नक्की ट्राय करू शकता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.